दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सुरेश महादेव खैरे साहेब, उपअभियंता, चंदगड राधानगरी बांधकाम, जिल्हा परिषद कोल्हापूर. प्रादेशिक परिवहन विभागाच्या ढिसाळ कारभारामुळे सध्या कोल्हापूर शहरातील शेकडो रिक्षाचे पासिंग रखडले आहे. पासिंग न केलेली गाडी मार्गावर आणल्यास वाहतूक पोलीस दंड करीत आहे. केवळ रिक्षावर उपजीविका असलेल्या रिक्षा चालकांचे त्यामुळे मोठ्या प्रमाणात हाल होत आहे. विविध मागण्या आणि प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या कामकाजाचा निषेध करण्यासाठी आज कोल्हापुरात कोल्हापूर जिल्हा काँग्रेस रिक्षा संघटनेचे अध्यक्ष राहुल आप्पासाहेब पवार यांच्या नेतृत्वाखाली आज जिल्हाधिकारी कार्यालयावर निदर्शने करण्यात आली. यावेळी जुलमी दंड कमी केला पाहिजे, बंटी साहेबांचा विजय असो, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचा विजय असो अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. मागण्यांचे निवेदन निवासी उपजिल्हाधिकारी तथा अप्पर जिल्हा दंडाधिकारी संजय तेली यांना देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की प्रचंड वाढलेल्या महागाईमुळे रिक्षा चालकांचे कंबरडे मोडले आहे. पूर्वीसारखा आता धंदा होत नाही. स्पर्धा मोठी वाढलेली आहे. स्पेअर पार्ट, गाडीचा खर्च यातून रिक्षा चालकाला काही फायदा होत नाही. अशा परिस्थितीत रिक्षा चालक कर्जबाजारी असताना शासनाने त्यांना मदत करण्याऐवजी पासिंगचा जिजिया कर दिवसाला 50 रुपये इतका दंड आकारला आहे. हा दंड रिक्षाचालक भरू शकत नाही, त्यामुळे हा व्यवसाय बंद होण्याच्या मार्गावर आहे. म्हणून या रिक्षा चालकाने या व्यवसायातून वाचवायचे असेल तर शासनाने हा नवीन लागू केलेला दंड त्वरित मागे घ्यावा, अन्यथा कोल्हापूर शहरातील रिक्षा चालक आपल्या कुटुंबासह शासनाच्या या दंडाच्या विरोधात रस्त्यावर उतरेल असा इशारा कोल्हापूर जिल्हा काँग्रेस रिक्षा संघटनेचे अध्यक्ष राहुल आप्पासाहेब पवार यांनी दिला आहे. यावेळी उदय कदम, सालेम मुजावर, जहांगीर पठाण, तानाजी क्षीरसागर, अनिल सुतार, शाहरुख राजूभाई, संतोष गवळी, अमर साळोखे, संजय घोडके, अमीन पटवेगार, रमेश सुरवसे, बबलू मुल्ला, इरफान शेख, अमित चव्हाण, नंदू पवार, सोहेल शेख, बबलू मोमीन आदी उपस्थित होते.
माझं नाव राहुल अप्पासाहेब पवार, मी काँग्रेस ऑटोरिक्षा युनियन अध्यक्ष आहे. आज आम्ही कलेक्टर ऑफिसला निवेदन द्यायला आलेलो आहे. याचं कारण असं आहे की रिक्षावाल्यांनी रोजचा जो 50 रुपये दंड लावलेला आहे, तो पासिंगला जो दंड लावलेला आहे तो दंड रद्द व्हायला पाहिजे आणि कुठल्याही कारणास्तव रद्द व्हायला पाहिजे. जर रद्द झाला नाही तर आम्ही आमच्या बायका पोरासह सगळीजण येऊन मोर्चा काढणार आहे. आणि हा दंड रिक्षावाल्याने पेलण्यासारखा नाही आहे. रिक्षावाल्यांचा धंदा अगोदरच कमी आहे, थोडंफारच आमचा धंदा आहे आणि ह्यो जर धंदा जर असं जर पासिंगला जर रेट वाढून जर आम्ही हे करत होतो तर आमच्या संसाराची राख रांगोळी लागणार आहे. त्याच्यामुळे आम्ही हे निवेदन इथं द्यायला आलो कलेक्टर ऑफिसला. ही आमची मागणी आहे म्हणून आम्ही कलेक्टर ऑफिसला इथं आलेलो आहे.
कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.